मुंबई विद्यापीठामध्ये झालेल्या घोळाच्या पार्श्वभूमीवर स्वतंत्र konkan विद्यापीठाची मागणी आता समोर येते. मुंबई विद्यापीठावर रोज येत असलेला ताण आणि विद्यापीठाचा गोंधळ यामुळे विद्यार्थी भरडले जात आहेत.
तर कोकणातल्या विद्यापीठाचे प्रश्न आता मार्गी लागण्यासाठी स्वतंत्र विद्यापीठाची गरज असल्याचं ॲडव्होकेट विलास पाटणे यांनी म्हटलंय.
त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी प्राजक्ता पोळ शिंदे यांनी.
मुंबई विद्यापीठामध्ये सुरू असलेल्या गोंधळामुळे विद्यापीठावर ताण येतोय, म्हणूनच konkan विद्यापीठाची स्वतंत्र स्थापना व्हावी अशी मागणी विद्यापीठ कृती समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट विलास पाटणे यांनी केली आहे. आपल्याबरोबर ते स्वतः आहेत. सर, काय एकंदरीत ही मागणी आहे तुमची आणि काय तुम्हाला वाटतं या संदर्भात?
आज मुंबई विद्यापीठात सातशे चौसष्ट महाविद्यालय आहेत आणि मला वाटतं आत्ता हा मुंबई विद्यापीठाला भार पेलण्याचा झाला आहे. अनेक प्रशासनाचे प्रश्न आहेत, पेपर फुटीचे प्रश्न आहेत, ऑनलाईन असेसमेंटचे प्रश्न आहेत, त्यामुळे पुरता बोजवारा उडालेला आहे, कुलगुरूंना जावं लागलं आणि मुंबई विद्यापीठाची नाही म्हटलं तर एका अर्थाने जी प्रतिमा होती ती पूर्ण ढासळलेली आहे. आणि आम्हाला असं वाटतं की सातशे चौसष्टपैकी हे जे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याचे ऐंशी महाविद्यालय आणि दक्षिण रायगडमध्ये वीस महाविद्यालय असे एकशे तीन महाविद्यालयाचं स्वतंत्र विद्यापीठ करावं. अशा विद्यापीठामधून स्किल बेस आणि नीड बेस असे जर रोजगार क्षमतेचे कोर्स उपलब्ध झाले तर मला वाटतं विद्यार्थ्यांना एका अर्थाने आपल्या भवितव्यासंबंधी कुठली काळजी राहणार नाही. त्यांचं विभाजनाचा प्रश्न आहे, आम्हाला विभाजनावर आम्ही बिलकुल राजी नाही आहोत. आम्हाला स्वतंत्र विद्यापीठच वाट आवश्यक आहे. विजा विभाजनाचा कुठले प्रश्न सुटणार नाहीत. स्वतंत्र विद्यापीठामधून कोकणचे शैक्षणिक प्रश्न मार्गी लागतील असं मला वाटतं. मागच्या वेळेला आम्ही दहावी बारावीचा विद्या बोर्डाचा प्रश्न सोडवला. सहा वर्ष आमची मुलं सातत्याने महाराष्ट्रात पहिली येतात आणि म्हणून कोकणच्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता सिद्ध झालेली आहे आणि तेच पुन्हा एकदा ह्या konkan विद्यापीठातनं येईल अशी आम्हाला प्रामाणिक रास्त खात्री वाटते.
नक्कीच कोकणच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न मार्गी लागण्यासाठी स्वतंत्र konkan विद्यापीठ स्थापन करावं ही मागणी घेऊन विलास पाटणे हे मुख्यमंत्र्यांना भेटणार आहेत. आता मुख्यमंत्री याबद्दल काय आश्वासन देतात हे बघणं महत्त्वाचं असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह Prajakta Pol, news eighteen Lokmat, Mumbai.